पंचायत समिती, जिल्हा परिषदा निवडणुकीत इतर मागास प्रवर्गातील राखीव जागांवर खऱ्या ओबीसींना उमेदवारी मिळावी. कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे उमेदवारी दिली गेल्यास ओबीसी बहुजन महासंघ सर्वच जागांवर उमेदवार उभे करेल, असा इशारा ओबीसी बहुजन महासंघाचे बाळासाहेब झोरे यांनी पत्रकार परिषदेत दिला. ओबीसी बहुजन महासंघाचे भानुदास पानसरे, किसन नांगरे, चंदाताई केदारी, आनंद रोकडे, राजेंद्रभाऊ नागरे, विशाल शेळके, महादेव मरगळे, भाऊसाहेब मरगळे, अशोक कांबळे, भाऊसाहेब आखाडे, कृष्णा पानसरे आदी या परिषदेत उपस्थित होते. मुळशी तालुक्यात पंचायत समितीच्या नऊ जागांपैकी इतर मागास प्रवर्गासाठी तीन तर अनुसूचित जातीसाठी एक जागेवर आरक्षण मिळालंय. या जागांवर केवळ खऱ्या ओबीसींचाच हक्क आहे. त्यामुळे या जागांवर खऱ्या ओबीसी उमेदवारांना संधी मिळावी, अशी आग्रही मागणी ओबीसी बहुजन महासंघानं सर्वच राजकीय पक्षांना केली आहे. ओबीसींच्या हक्कांच्या जागांवर कुणबी प्रमाणपत्र मिळवलेल्या उमेदवारांना उभं केल्यास ओबीसी बहुजन महासंघ आरक्षित जागाच नव्हे तर सर्व नऊ जागांवर निवडणूक लढवण्याचा इशारा महासंघाच्या वतीनं देण्यात आला आहे.
मा- माझं नाव बाळासाहेब झोरे. मी मुळशी तालुका बहुजन ओबीसी महासंघ आर पी आय यांच्या वतीनं जे आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतोय, त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे ते झेडपी पंचायत समितीच्या इलेक्शन हे आता थोड्या दिवसात होणार आहे आणि त्या ठिकाणी आज जे स्थानिक पक्ष आहेत त्या स्थानिक पक्षाकडनं मूळ ओबीसीला त्या ठिकाणी तिकीट मिळालं पाहिजे. पण आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की जे कुणबी दाखले काढलेत ते कुणबी दाखल्यावर काही लोक ओबीसीच्या मूळ ओबीसीला जो अधिकार दिलेला आहे घटनेने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे त्या अधिकारातून खऱ्या ओबीसीला त्या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. मुळशीमध्ये आता ओबीसीला तीन जागा आहेत, झेडपी करता दोन आणि पंचायत समिती करता एक आणि एस सी करता पंचायत समितीला एक जागा आहे. अशा मुळशीमध्ये आम्हाला निवडणूक लढवण्याकरता तुम्ही आम्हाला संधी दिली पाहिजे. पण आज तिथं तालुक्यामध्ये आम्ही जर काही परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी ओबीसीला कुठंतरी डावललं जातंय. त्याच्या अनेक गोष्टी अशा बाहेर काढल्या जातात की तुला त्या ठिकाणी निवडून येणार नाही, ओबीसीचं मतदान कमी आहे, त्या ठिकाणी एवढे पैसे लागतात. त्या सर्व हा ह्या ह्या सर्व ह्या सर्व समस्या आमच्या ओबीसी समोर उभ्या आहेत. आज आम्हाला कमीत कमी आम्ही पंचवीस ते तीस वर्ष सर्व मंडळी आम्ही स्थानिक पक्षामध्ये काम करतोय, पण इतका वर्ष काम करून आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जी संधी मिळाली पाहिजे, लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ते आज आम्हाला मिळत नाही. म्हणून आम्ही सर्व ओबीसी समाज, ओबीसी महासंघ आणि बहुजन आणि आर पी आयचे सर्व मंडळी आम्ही याची एक मोठी वज्रमूठ तयार केलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही असं ठरवलंय की जर आम्हाला आमच्या न्याय हक्काचं जर आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून जर आम्हाला त्या ठिकाणी अधिकार मिळाले नाही तर आम्ही पुढे जाऊन आमचे जे तीन उमेदवार जे, जे तिकीट आहेत, जे आरक्षणाच्या जागा आहेत त्या ठिकाणी तर शंभर टक्के आम्ही लढू. पण आम्ही पूर्ण त्या ठिकाणी नऊ जागेवर पॅनल तयार करून त्या ठिकाणी आम्ही प्रस्थापिकांना खऱ्या अर्थाने आम्हाला जिथं डावललं जाते त्या ठिकाणी आम्ही आ, त्या ठिकाणी आमची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. मुळशीमध्ये पंचवीस ते तीस टक्के ओबीसी आहे, आमचे आर पी आयचे बांधव आमच्या बरोबर आहेत. सर्व जर बघितलं तर या ठिकाणी आमचे ओबीसीचे उमेदवार, आर पी आयचे जे उमेदवार, बहुजन समाजाचे उमेदवार निवडून यायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आम्ही आज या ठिकाणी या प्रेसच्या माध्यमातून आपल्याला अशी कळकळीची या ठिकाणी विनंती करतो की वीस तारखेला आम्ही त्या ठिकाणी ओबीसीचा पिरंगुट या ठिकाणी मोठा मेळावा ठेवलेला आहे. त्या ठिकाणी मुळशी तालुक्यातील संपूर्ण बहुजन समाज, त्या ठिकाणी ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी आर पी आयचे आमचे सर्व बांधव आहेत, आमचे बंधू आहेत, ते सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला या ठिकाणी महाराष्ट्राची धगधगती तोफ म्हणजे लक्ष्मणजी हाके साहेब, जे ओबीसीचा आज त्यांनी हातामध्ये जे मशाल पेटवलेली आहे ते लक्ष्मणजी हाके, ॲडव्होकेट ससाने साहेब आणि नवनाथ वाघमारे साहेब या लोकांना त्या ठिकाणी परशुरामजी वाडेकर साहेब आर पी आयचे पुणे जिल्ह्यातील मोठे नेते आहेत, त्या सर्वांना आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी त्यांना बोलवलेलं आहे. आमची मीडियाला एकच.